नमस्कार. मौजे पेवा तालुका हदगाव येथील मयत पोलीस पाटील बाळासाहेब केशवराव जाधव यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी समस्त नांदेड जिल्ह्यातील पोलीस पाटील संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की मौजे पेवा तालुका हदगाव येथील पोलीस पाटील यांनी गावातील ग्रामपंचायतीमध्ये गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आणि हे कृत्य करण्यापूर्वी त्यांनी व्हिडिओ बनवला होता की या व्हिडिओमध्ये त्यांनी हदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर यांच्या मानसिक छळामुळे जीवन संपवत असल्याचे सांगितले. यामुळे फास्ट कोर्टमध्ये हा खटला दाखल करून पी आय भडीकर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी व शासनाकडून मयत पोलीस पाटील बाळासाहेब जाधव यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन यावेळी देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील समस्त पोलीस पाटील उपस्थित होते.
पोलीस पाटील संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांना आमच्या पोलीस पाटलावर जो अन्याय झालेला आहे व पोलीस निरीक्षक हदगाव भडीकर साहेब जो सदाशिव भडीकर आहेत त्यांनी त्यांच्यावर मानसिक छळ करून व त्रास देऊन एका खुनाच्या प्रकरणामध्ये साक्षीदार बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातून त्या मानसिक दबावापोटी त्यांनी आत्महत्या केली आणि या आत्महत्यास कारणीभूत हे पोलीस निरीक्षक सदाशिव भड भडीकर या यांना योग्य तो सजा झाली पाहिजे आणि पोलीस पाटलाच्या ज्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, घरचा कर्ता पुरुष हा घरातून निघून गेला आणि त्यामुळं उपासमारीची वेळ आलेली आहे. यांना शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य कसं मिळेल कुटुंबाला व आमच्या पोलीस पाटील संघटनेकडून सुद्धा आम्ही आर्थिक सहाय्य सगळ्या संघटनेकडून पोलीस पाटलाच्या देणारच आहोत, पण शासनाकडून जास्तीत जास्त सहकार्य त्यांना या रूपानं भेटलं पाहिजे आणि जो पोलीस निरीक्षक हदगावचे आहेत यांच्या विरुद्ध तात्काळ स्वरूपात जिल्हा न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करून लवकर तात म्हणजे फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये हा खटला चालून आम्हा पोलीस पाटलाला न्याय मिळवून दिला पाहिजे अशी आमची संघटनेच्या वतीनं कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना आम्ही गृहमंत्र्याला सुद्धा फॅक्स करणार आहोत आणि सगळ्या आणि आय जी साहेबाला सुद्धा आम्ही या निवेदन दे देणारच आहोत. आणि हे पोलीस पाटील जे वारलेले आहेत त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेला आहे या पोलीस निरीक्षकांना, त्यांना जास्त का कडक कारवाई यांच्या विरुद्ध करून आरोपपत्र दाखल करण्यात यावं एवढी आमची विनंती आहे. त्याचप्रमाणे पोलीस पाटलाला संरक्षण म्हणून पोलीस पोलीस पाटील प्रोटेक्शन ॲक्ट हा अंमलात आणावा अशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही कलेक्टर साहेबाकडे मागणी केलेली आहे.
मी नांदेड येथे जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे सर्व पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं. आणि आमचे जे मित्र मयत पोलीस पाटील पेवा या गावचे बालाजीराव जाधव यांना जो मानसिक छळ श्री आपले हदगावचे पोलीस निरीक्षक भडीकर यांनी जो मानसिक छळ केला आणि त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केले, त्यामुळे त्यांचा त्यांनी या आयुष्य संपविले त्यांच्या छळापोटी. आणि यापुढे जे आम्ही आज साहेबांना जी मागणी केली आहे की त्यांच्या वारसांना त्या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून घेण्यात यावे आणि त्यांना कुठल्या क- कशा पद्धतीनं अर्थसहाय्य मिळेल असे त्यांनी साहेबांनी प्रयत्न करावा असं मी त्यांना आज निवेदन दिलेलं आहे.
पुढचा इशारा काय?
आणि जर मागणी आमच्या जर मान्य मागण्या नाही केल्या तर आम्ही उपोषणाचा इशारा पोलीस पाटील संघटनेच्या वतीने दिलेला आहे आणि आम्ही उपोषण करणार आहोत असे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी यांना सांगितले आहे.